Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. थोर धर्मगुरू पोप फ्रान्सिस महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती ज्ञानेश्वर भालेराव व महापालिकेचे निवृत्त सह शहर अभियंता ज्ञानदेव जुंधारे यांचे नुकतेच निधन झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करून स्थायी समितीची सभा तहकूब करण्यात आली. मुख्य प्रशासकीय इमारतीतील दिवंगत माजी महापौर मधुकर पवळे सभागृहात आयोजित स्थायी समिती सभेत आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, तृप्ती सांडभोर यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख तसेच अधिकारी व कर्मचारी त्यांनी आदरांजली वाहिली. थोर धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचे निधन झाल्याने राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. माजी स्थायी समिती सभापती ज्ञानेश्वर भालेराव तसेच निवृत्त सह शहर अभियंता ज्ञानेश्वर जुंधारे यांनी देखील त्यांच्या कार्यकाळात शहरवासियांना सेवा दिली आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.